नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चपाती ही कशी नरम राहावी किंवा कशी अशी फुगलेली छान यायला हवी, तर यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला आता आपण एक ताट घेऊन त्यामध्ये आधी कणिक भिजवून घेऊया. तर कणिक आता मी घेऊन घेते. तर साधारणतः दोन बाऊल मी त्यामध्ये कणिक घेतलेली आहे, ज्याप्रमाणे आपल्याला लागेल त्याप्रमाणे. आणि नंतर कणिक घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊयात. मीठ थोडं जास्त पण नको, पण थोडं थोडंच टाकायला हवं मीठ, कारण की जास्त पण मीठ जर आपण टाकलं त्यामध्ये तर पोळ्या खूप कडक येतात. तर थोडं मीठ टाकलेलं आहे मी, तुम्हाला जे स्पूनमध्ये दाखवलं होतं तेवढंच टाकलेलं आहे मी. आणि नंतर छान कणिक मळून घेते. तर कणकीमध्ये पूर्ण एकत्र पाणी न टाकता थोडं थोडंच पाणी घालून मी त्याचं कणकीचा उंडा मळून घेत आहे, तुम्ही बघू शकता. कारण कणिक ही जास्त सैल व्हायला नको, कारण की पोळ्या सैल कणकीच्या पण चांगल्या येत नाही, खूप कडक येतात. तर जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी मीडियम मीडियम मी अशी कणिक भिजवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता कणिक भिजवल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं आपण या कणकीच्या उंड्याला झाकून ठेवूया स्वच्छ कपड्यांनी. तर कणिक मळताना नेहमी लक्षात ठेवायचं की जास्त कणिक सैल व्हायला नको, कारण की सैल कणकेच्या पोळ्या खूप ज्या व्यवस्थित लाटता पण येत नाही आणि त्या नरम पण राहत नाही खूप वेळपर्यंत. त्यामुळे कणिक नेहमी ही जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशी मीडियमच असायला हवी. दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर आता मी पो पोळ्या करायसाठी उंडा घेत आहे. तर त्याला आधी तेल लावून घेते छान आणि नंतर दोन्ही साईडने बघू शकता तुम्ही, मी आता तेल लावून घेतलेलं आहे आणि आता छान मळून घेते. आणि तेल लावल्यानंतरच मग मी पोळ्या करायला सुरुवात करते. तर तेल लावून आता उंड्याला आपण छान मळून घेतलेला आहे. तर आता आधी गॅस पेटवून घेऊया आणि नंतर तवा ठेवून दिलेला आहे गरम व्हायसाठी. आणि नंतर बघू शकता तुम्ही कणिक मळून घेतलेली आहे, पीठ घेतलेलं लावायसाठी आणि तेल घेतलेलं आहे.
छान तुम्हाला एवढ्या उंड्याची पोळी आम्हाला सफिशियंट होते, त्यामुळे मी एवढी एवढाच उंडा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर थोडंसं पीठ मी लावून घेतलेलं आहे आणि आता पोळपाट घेतलेला आहे. तर नेहमी लक्षात ठेवायचं, पोळपाट हा नेहमी पोळ्या लाटताना नेहमी स्वच्छ असायला हवा, त्याला काही पण असं चिकटलेलं नसायला हवं आणि लाटणं पण छान मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. चला तर आता चपाती लाटायला घेऊया आपण. आता छान त्याला तेल लावून घेते. आधी छोटी चपाती लाटून घेतलेली आहे मी आणि चारी बाजूनी छान असं टॅप टॅप करून मी तेल लावून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं थोडीशी कणिक टाकलेली आहे मी त्यावरती आणि छान चारी बाजूनीही आपल्याला आता हे पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली चपाती छान टम्म फुगेल. चारी बाजूनी चारी कडा आम्ही छान अशा बंद करून घेतलेल्या आहे आणि आता चपाती लाटायला आपण सुरुवात करूया. काठाने छान आपल्याला अशी गोल लाटून घ्यायची आहे. चारी बाजूनी छान अशी जास्त पातळ पण नाही, अशी मीडियम अशी लाटून घ्यायची आहे, कारण की पोळीचे काठ हे जास्तच जाड नको, कारण ती कच्ची राहते. त्यामुळे छान अशी मी ज्या प्रकारे लाटत आहे त्याप्रमाणे तुम्ही काठाने अशी नेहमी अशी लाटून घ्यायची आहे आणि मध्ये पण जास्त जाड व्हायला नको. अशा प्रकारे तुम्हाला लाटून घ्यायची आहे. आणि ज्या साईडनी तुम्हाला थोडी जाड वाटत असेल तर त्या साईडनी अशी परतून घ्यायची आणि ज्या प्रकारे मी लाटत आहे त्या प्रकारे लाटून घ्यायची आहे. बघू शकता किती छान चपाती लाटून झालेली आहे आपली. आणि जास्त पीठ प-, कणिक पण मी त्याला लावलेली नाही आहे, कारण जास्त कणिक जर लावली तर पोळी शेकताना थोडी कडक येते, त्यामुळे थोडीशी कणिक मी लाटताना घेतलेली आहे, त्याला जास्त कणिक मी घेतलेली नाही आहे. चारी बाजूनी छान अशी लाटून घेतलेली आहे गोल. तर आता चपाती आपली लाटून झालेली आहे. थोडंसं तेल घेऊन त्याच्यावर वरून मी असं लावून घेते आणि नंतर आता आपला तवा पण गरम झालेला आहे आणि ज्या बाजूने मी थोडं तेल लावलेलं होतं त्या बाजूनीच आता तव्यावरती आपण टाकून दिलेली आहे चपाती आणि गॅसची फ्लेम थोडी हाय करून घेतलेली आहे. तर चपाती ही आधी आपल्याला एका साईडने होऊन द्यायची आहे आणि नंतर मी चपाती परतून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने आपल्याला छान होऊ द्यायची आहे.
दुसऱ्या साईडने थोडी जास्त वेळ आपल्याला होऊन द्यायची आहे. काठाने वगैरे छान शेकून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता आपले काठ मी व्यवस्थित लाटून घेतलेले होते, तर त्यामुळे काठ पण पोळीचे आपले लवकर होऊन येतात, कच्चे राहत नाही. नाहीतर बघू शकता तुम्ही छान पोळी आता आपली फुगत आहे. तर थोडंसं तेल टाकून आता त्याला परतून घेते. तर बघू शकता तुम्ही आपली चपाती किती छान फुगलेली आहे. तर मी जेवढ्याही तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत तेवढ्या तर तुम्ही तेवढ्या जर तुम्ही यूज केला तर चपाती तुमची दिवसभरही अगदी नरम आणि लुसलुशीत राहील आणि खायला पण चांगली लागेल. तर पोळी तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला थोडी मोडून पण दाखवते आणि त्याच्या आतमधली लेअर पण तुम्ही बघू शकता. एक खूप वेळ चपाती नरम आणि लुसलुस लुसलुशीत राहते आणि खायला पण छान लागते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.